आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस आणि रंग आहे लाल. तर मी मस्त लाल कलरची साडी वेअर केली होती. ही साडी माझ्या जाऊबाईची होती, त्याच्यामुळे तो ब्लाऊज तेवढा लूज दिसतोय, तर त्या ब्लाऊजकडे इग्नोर करा. म्हटलं चला सगळ्यांचे आता उपवास आहेत, उपवासाचंच काहीतरी शेअर करूया. तर मी नाही ते मस्त दोन मोठे मोठे बटाटे घेतले होते आणि त्याला ना असं उभं खिस करून घेतला त्याचा. तरी ते तेल तापायला ठेवलं, त्याच्यामध्ये तो खिस टाकून घेतला आणि म्हटलं चला कुरकुरीत होता तोवर ना मिरच्या कट करून घेऊया. तर बारीक मिरच्या कट करून घेतल्या आणि तोवर ना आपला इथे खिस पण मस्त असा कुरकुरीत झाला होता. तर मी ना आज बनवत होते बटाट्याचं नमकीन. सगळे बटाटे असेच फ्राय करून घ्यायचे, थोडंसं सेफलीच फ्राय करायचं कारण याचं तेल खूप उडतं. तर फ्राय करून झालं होतं, मग ते बाउलमध्ये काढून घेतलं आणि मिरची आणि कढीपत्ता इथे ना मी तेलामध्ये फ्राय करून घेत होते, म्हणजे थोडंसं तिखट पण लागलं पाहिजे ना, त्याच्यामुळे मग मिरची आणि कढीपत्ता पण फ्राय केला आणि लगेच इकडे शेंगदाणे पण फ्राय करून घेतले. कुरकुरीत असे शेंगदाणे मला खूप आवडतात. तर आपलं बटाट्याचं नमकीन उपवासाचं रेडी झालं होतं, त्याच्यात मीठ टाकून घेतलं आणि सगळं असं मिक्स केलं. आणि याचा आवाज तर ऐका, म्हणजे हे टेस्टला एवढं मस्त लागत होतं ना की काय सांगायचं. म्हणजे खरंच तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा, बाहेरून आणण्यापेक्षा ना घरच्या घरी बनवलेलं कितीही सोपं, म्हणजे छान लागतं चवीला एक नंबर. आईला दादाला दिलं. तर असा होता आजचा दिवस. चला बाय.